यात्रा सिद्धरामेश्वरांची, संकल्प उत्तम आरोग्याची. भव्य आरोग्य शिबिर, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप, मोफत औषधोपचार, बालरोग तपासणी, विविध आजारांची तपासणी, दात, नाक, कान, घसा तपासणी, हाडांची संपूर्ण तपासणी, स्त्रीरोग तपासणी, त्वचारोग तपासणी, ECG, blood pressure, मेंदूच्या विविध तपासण्या, शुगर तपासणी, ऑक्सिजन लेवल तपासणी, आवश्यक रक्त चाचण्या. सोलापूर शहर जिल्ह्यासह ग्रामीण भागातील नागरिकांनी या भव्य आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. दिनांक 14, 15 व 16 जानेवारी 2024, सकाळी ठीक 10 ते रात्री 11 वाजेपर्यंत. स्थळ होम मैदान, सोलापूर. आयोजक प्राध्यापक शिवाजीराव सावंत, शिवसेना संपर्क प्रमुख, सोलापूर जिल्हा. शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे. ग्रामदैवत सिद्धेश्वर यात्रेनिमित्त शिवसेनेच्या वतीने आयोजित केलेल्या भव्य आरोग्य शिबिरास भाविकांचा उत्तम प्रतिसाद. सोलापूर ग्रामदैवत सिद्धेश्वर यात्रेच्या निमित्ताने येणाऱ्या भाविकांसाठी होम मैदानावर शिवसेनेच्या वतीने आयोजित केलेल्या भव्य आरोग्य शिबिरास काल दिनांक 14 जानेवारी रोजी सोलापूर शहर जिल्ह्यासह ग्रामीण भागातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. यामध्ये मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप, बालरोग तपासणी, दात, कान, नाक, घसा तपासणी, स्त्रीरोग, त्वचारोग, हृदयरोग आणि विविध आजारांची तपासणी, मोफत औषधोपचार करण्यात येत आहेत. सदर आरोग्य शिबिर दिनांक 14 जानेवारी ते 16 जानेवारी दरम्यान सकाळी 10 ते रात्री 11 पर्यंत सुरू राहणार असल्याची माहिती शिवसेना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली.
एक भव्य असं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे सिद्धरामेश्वराच्या यात्रेच्या निमित्त. या भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, कर्नाटक असेल, इथून भक्तगण सिद्धरामेश्वराच्या दर्शनासाठी येत असतात. सोलापूरची ही यात्रा खूप महत्त्वाची आहे आणि तिथं असं भव्य असं शिबिर आयोजित केलेलं आहे. आमचे सर्वांचे मार्गदर्शक प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर यांच्या माध्यमातून हे शिबिर इथं होत असताना खरंच मनाला खूप आनंद वाटत आहे की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णांची सेवा या इथं होणार आहे. कारण एकीकडं सिद्धरामेश्वराचं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर मग आपल्या ज्या काही व्याधी असतील त्या व्याधींवर उपचार घ्यायचा आणि लगेचच त्याचे औषधं घ्यायचे. जर त्याच्यामध्ये ऑपरेशन निघाले, त्या डोळ्याचे काय प्रॉब्लेम्स असतील तर त्याचे डोळ्याचे ऑपरेशन आपण करणार आहे, जागेवर चष्मा देतो आहे. या सगळ्या गोष्टी अतिशय मनाला आनंद देणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री आवर्जून सांगत असतात की माझा नागरिक हा त्याचा हेल्थ महत्त्वाचा आहे आणि आमचे तानाजीराव सावंत साहेब जे आमचे आरोग्यमंत्री आहेत, या सर्वांच्या माध्यमातून इथं भव्य असं एक शिबिर शिवसेनेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं आहे. शिबिर 14 तारखेला सकाळी 11 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत, 15 तारखेला सुद्धा सकाळी 11 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत आणि 16 तारखेला सुद्धा सकाळी 11 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत असं 3 दिवस चालणारं भव्य आरोग्य शिबिर असणार आहे. यामध्ये लोकांना औषध उपचार देणार आहेत आणि याचं स्थळ आहे होम मैदान ग्राउंड, जिथं आपली गड्डा यात्रा भरते त्या गड्डा यात्रेच्या तिथंच हे शिबिर आयोजित केलेलं आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी सोलापूर जिल्ह्याचे शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, दिलीप भाऊ कोल्हे, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे, युवा जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, हरिभाऊ चौगुले, संजय सरवदे, राजकुमार शिंदे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच या शिबिरास आरोग्य उपसंचालक डॉक्टर राधाकृष्ण पवार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुहास माने, रफिक शेख आदी उपस्थित होते. दरम्यान शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देत या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेण्याबाबत आवाहन केले.
आणि सर्व आरोग्य विभागाचे कर्मचारी, अधिकारी, पदाधिकारी आणि आलेले सर्व लाभार्थी या सगळ्यांना मी मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. माझे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी, सहकारी या सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोड बोला.